नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 11 मे 2024 रोजी आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो बघू शकता, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. तुम्हाला पूर्ण जोड्यांच्या किमती विचारून सांगणार आहे मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ बघा, एकच नंबर व्हिडिओ बनलेला आहे. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नाही. 1,01,000. 1,01,000.
देवळा जिल्हा नाशिक. शेठ नाव आले देऊन टाकल्या,
नावावर आल्यावर गिरायकाला वापस नाही. आणि आपण आहे ना माल असा आणलेला आहे, एक से बडकर एक, एक नंबर क्वालिटी.
वापस नाही. हा
नैल्यावर द्यायला गिरायक तिथून बी लांबून आलं पाहिजे आपल्या नावावर.
हा.
तुमच्या नाव आम्ही लांबून येतो. आमची नोट तुम्ही आधी घेतली होती, यांचा व्यवहार का केला आम्हाला हे म्हणायचं, म्हणून आम्ही बी थांबलो होतो.
अरे तुम्ही बैल घ्या ना, बैल घ्या ना, टेन्शन कशाला घेता तुम्हाला?
नाही ना, असं नाही ना, बैल घ्या म्हणजे.
ते 2 नंबरचे गोरे सोड आणि ते सोड बैल.
अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
शेठ बाजारात एंट्री झाली म्हणा.
एंट्री झाली बघा, माल बघा, एक नंबर क्वालिटीचा माल आहे, सुपर आहे, बिलकुल सुपर सुपर फास्ट.
हा, एक नंबर क्वालिटीचा माल आहे. किती जोड्या आज शेठ? जोड्या
आपल्याकडे सर्व 41 बैल आहे, 41 पूर्ण 41 आहे,
पूर्ण 41 बैल आहे, पूर्ण क्वालिटीचा माल आहे.
एक नंबर क्वालिटी आहे
पहा मित्रांनो जोड्या,
आणि पूर्ण जुपणीचा माल आहे, जुपणीचा.
पूर्ण जुपणीचा माल आहे का?
हा चला भूषण पाटील सोडा 2 बैल.
या जोडीची का ऑफर शेठ?
चला फट्टा तिकडे कर, फट्टा तिकडे कर, पावडी तिकडे ठेव.
हिचे काय सांगितले?
हे जोडीचे आपण सांगतो, सांगायला 1.5 लाख आहे.
सांगायला 1.5 लाख.
हा हा मागता 61,000ला.
हा, 61,000ला एक मागताय.
इकडे फोडून घे, पुढे घे, जाऊ दे पुढं, हळूहळू जाऊ दे पुढं.
6-6 दात आहे मित्रांनो वासर, 6-6 दात आहे, एकच नंबर मोठ्या मापात जोडी आहे.
घे सारखे घे. अय अय इथं उभे कर. हा अय उभे कर ना, राहू दे ना, उभे कर ना, सारखे उभे कर ना. पाटील इकडे घ्या ना, इकडे अशी अशी घ्या. हा असं चला.
हिचं कसं सांगितलं शेठ?
यांचे सांगितले 95,000.
95,000.
हा हे बी 70 ला मागू राहिले.
95,000 रुपये सांगताय, 70ला मागताय मित्रांनो, बघू शकता.
हा चला ही जोडी सोडा एक जण.
आता किती जोड्या शेठ या पूर्ण?
सर्वे आपल्याकडे बैल आहे ना, सर्व बैल 41 बैल आहे.
हा, 41 बैल आहे.
हा हो आता काय होत तर हे बी 4-4 जात वासर आहे.
हा, काय होतं ही जोडीचे? हे 4-4 जाते का?
हा यांची मागणी झालेली 1.11 ला मागणी झालेली, आपण 1.5 लाख सांगितलेले.
काय ऑफर यांची? 1,11,000ला. हो,
वासर क्वालिटीचे, गरीब आहे.
गरीब आहे एकदम.
हा
पुढे आकला.
ए तिथंच धर, हे सोड रे.
हिची काय सांगितलं शेडीचे काय सांगताय?
ते दोघं जोड्या 141, 1,41,000. हा घे दोघं जोड्या बाहेर काढ.
1,41,000.
चल सोड. ए त्याच्या हातात दे ना, तू सोडा ना, चला ना, ये ना इकडं.
ही जोडी 1,41,000 रुपये सांगताय मित्रांनो, बघू शकता. दाताला चार चार आहे का शेठ?
सोड. दाताला चार चार आहे.
चार चार आहे. हिचं काय सांगितलं?
चला बाजूला हो जरा एक साईडला, अशी उभे राहा फक्त बस.
हिचं काय सांगितलं शेठ?
ही जोडी सांगितले एकदा.
1,10,000.
हा
बघू शकता मित्रांनो, कामाची जोडी आहे. 1,10,000 रुपये किंमत आहे. व्यवहारात मानपान होऊन जाईल. बघू शकता, वासरं बघू शकता मित्रांनो.
घ्या पुढे, घ्या चारी वासर. होय चला जाऊ द्या, जाऊ द्या पुढे,
पहा क्वालिटी पहा.
जाऊ द्या पुढे. एक एक जण यांचे फक्त 42,000.
सांगितले फक्त 42,000.
हा फायनल फायनल द्या नोट.
फायनल फायनल
चला मारू का थाप. 40,000ला मागताय ते आणि 42 सांगेले.
40,000ला मागताय, 42 सांगेल आप, सौदा नाही.
हा सौदा नाही, काही बी बोलायचं त्याच्यात हे नाही.
हा
बोला घे पुढे, घे बैल पुढे घेऊन मागं घे, जाऊ दे हळूहळू. साधे बैल आहे बिलकुल शेती कामाचे, कुठे बी टाका.
कामाला पळतील का शेठ?
हा एक नंबर आहे कामाला, चालायला एक नंबर आहे.
कामाला पळतील, दिसण्यावर जाऊ नका,
हा शेतकरीची जाण आहे ती.
शेतकऱ्याची जाय नाही.
हा
हा कामाला ओके मित्रांनो, बघू शकता.
चला टाइम करू नका, घ्यायचे असले घ्या, नाही तर मग तुम्ही शिजवणार दुसरा खाऊन टाकणार आहे का? हा 45 मग सांगतो मी, मग तुम्ही आहे ना आता नाही, मी तुम्हाला सौदा केला नाही, सिर्फ हा बोलो.
मारो बस,
नहीं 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 बैल उतने रुपए मैं तो बोला उतने रुपए खरीदे, मैं सौदा नहीं कर रहा तुमको.
बस मारो जा, मारो बस.
हाँ बोल रहे क्या? नहीं समझ जाओ बे और का होगा. काय को पीस रे, काय को पीस रे सुबह सुबह.
म्हातारे ते दाताला विचारतो.
जवळदार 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 नाच सोड तुझी. दिले
दिले
दिले फक्त 41,000 दिलेले, 41 ला.
दिले का शेठ? 41,000 दिले का?
हा 41 ला दिले बौनी टायमाला.
हा
आपल्या नावावर गिरेक आल्यावर वापस नाही, बौनी करून टाकली.
नाही,
हे बैल घेणारे इकडे याओ,
या मालक. <laughs>
या इकडं
लय भारी जोड घेतली तुम्ही. काय नाव तुमचं?
सारखे धरा हो बैल,
काय?
संदीप सखाराम
संदीप सखाराम देसले.
बैलांजवळ उभे राहा जरा. आणि 50 ला एका, 50 ला.
शेती कामासाठी घेतली का? असं आहे का? स्वस्तात मस्त जोडी घेतली हा?
हा 50 ला एका.
लय भारी बजेट जोडी घेतली.
जाऊ द्या बोवणी टायमाला सकाळी सकाळी आलो मार्केटमध्ये, एंट्री करताच बोवणी करून टाकली मी.
हा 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 लय लय चांगलं झालं वापस.
म्हटलं कसं आहे, एंट्री करता बोवणी झाली ना दिवस चांगला जातो. हा वापस नाही. एक नंबर क्वालिटीचा माल आलेला आहे.
हा
चला द्या पैसे, द्या द्या पैसे मोजून घ्या तुम्ही. चला जाऊ द्या तिकडं. अरे पैसे घ्या पुढे, जाऊ द्या, आवाज द्या.
बघू शकता मित्रांनो वासरं कसे, एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे.
बदल्यावर कसे होतील?
दाखवा ना काय बदल. बस बस, दात दाखव त्यांना. बघा दात बघा, चार.
माराय बिरायचं का
नाही गरीब आहे एकदम, तुमच्या हातात घ्या, लय गरीब आहे वासरा.
चार चार दात आहे बघू शकता.
दोघं चार चार आहे.
गोरे दोन नंबर.
आपरे इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे सारखे. आलता पुढे अकल. असे उभे करा, असे. हा, अरे असे उभे कर ना इकडे रे. तुझ्या हातात घे दादा, एक दाव राहू दे उभे. बोला दादा, तुम्हाला एकच सांगू का, बोनस टायमाला
हा सांगा.
81,000 द्या वरून.
आमचे केवढ्याला धरते?
होऊन जाईल ना ते, तुम्ही मोजून दिले म्हणजे ते धरून जाईल, होऊन जाईल.
आमचे केवढ्याला धरते? आणि मोजून देवा, मोजून द्यायला
हा बस बस बस, राहू दे सारखे
आमचे केवढ्याला धरते भाऊ?
सारखे उभे करा.
हा
बरं बोला
सांगितलं वरून 10.
बोला ना, काय त्याच्यात काय राग आहे का? तुम्ही 10 सांगितले, मी 81 सांगितले, बरं 71,000
मग ते का फुकट धरते का?
तुम्हाला सांगून दिल ना, त्यांची किंमत लावून दिल ना, लावून दिल ना त्यांची किंमत.
तेच ना मग काय चावलं ते आमच्या फुकट धरते.
सरका.
काय
अरे असा बैल जरा मागे धरा, सारखा तोंडी आले पाहिजे बैलच ना, असं धराले. एक नंबर क्वालिटीचे वासर आहे हो. वासर कसे आहे पहा ना.
क्वालिटी एकच नंबर आहे.
अरे
चार चार दात वासर आहे, बघू शकता मित्रांनो.
किती
पहा ना, चार चार आहे, दोघं बी चार चार आहे.
पहा मित्रांनो वासरं.
तुम्हाला आता नाही आमचं नका नाही हे करू.
काही बी नका बोलो. 61,000 द्या वरून.
15,000 देऊ वरून.
त्यांचे गोरे देऊन 15,000 रुपये वरून सांगताय ते, मी त्यांना 61,000 सांगितले. पण व्यवहार करणार आहे आपण, व्यवहार तोडणार नाही. व्यवहार एकदम जवळ आलेला आला का व्यवहारच होणार आहे. सरकार मंडळी बघा पब्लिक किती थांबलेली आहे व्यवहारासाठी. बस बस बस, ते जोडीचा व्यवहार चालू आहे. पाहू आता काय होतं तर. कुठे गेले ते?
हे काय इकडेच आहे ना आम्ही तुमच्या जवळ.
चला बोला बोला फटाफट फटाफट बोला.
हा
चला बोनीस टायमाला बोनी तुमच्या आजची.
बोला बोला.
कसं असतं, जी मनातली भुके ते सांगून द्या, इथं नोट घेतल्यावर वापस नाही असा हिशोब आहे. ये रे अल्ताप, तुझ्या हातात घेऊन पुढे घे वासरं, घे पुढं. हे थांब रे सचिन, तू त्या काळ्या टँकरचे बैल.
पैसे पैसे नोटा अशा खालून घालायच्या, अशा पुंगळ्या करून. अरे हरामी तुम्ही, मला हरामाचं म्हणता का?
बोला.
बरं 1,41,000 द्या वरून.
नाही तर 10,000.
सांगा ना तो द्या तुम्ही कुठे लगे दीडा घातलं काढीच
आहे का तुमना
शेठ मी एकच
आता पण लगेच.
बैलनी मनमा किंमत धरी घ्या, येसनी तरी घ्या दादा, इतका देसू 2-3 शब्द यावर आले पाहिजे, असं काम पाहिजे. मी लाख सांगतो कितला बी मला कोण देणार शे,
बैल बी 71,000.
असं बोला ना,
बोला बोल्यावर मागा राग नाही यांना.
काही हरकत नाही.
तुम्ही रुपाल मागा ना.
बरं 1,31,000 रुपये द्या दादा. त्यांचा एक बैल आहे, एक बैल देऊन त्यांनी 71,000 रुपये केलेले.
एक बैल आहे त्यांचा
ही जोडी मागताय, हा ही जोडी मागताय, मागू द्या.
71,000. ही जोडी मागताय 71,000 वरती केलेली त्यांची एक जोडी
बहुनीच्या टायमाला काही रुपये किती रुपयाला मागितलं आपल्याला राग नाही, धंदा आहे. नामपूर साईडचे ते आपल्या नावावर आलेले चॅनल तर्फे आल्यावर आपण गिरेक तोडत नाही दादा.
नामपूर साईडचे.
इकडे असं मोकळं पा बैल पा, बस राहू द्या राहू द्या राहू द्या, या इकडे नाना.
नागरवकर बोल रे,
हा
नागरवकर बोल रे.
या बैल ना दादा 2-4 दिवस लाईन लावा लागस.
तुला पहिले सांगा म्हणे
हा
हा लाईन लावणं पडेल, लाईन लावणं
2-4 दिवस कारण की ना नाकाला फरक पडेल आता.
हा अरे गाडाला झुपी देसू मी फक्त तुमले या शेतना या म्हणजे कसं रास या नवटा आहेत तर बाधा बैल ते नागरले वकील सर्व.
नाही भाऊ, आता येणार इकडे या.
2 मिनिटं ऐकी की आम्ही शेती व्यापारी माणसं,
अरे दोन दात,
हा
बैल असा आणतस असा ऐकतस तुमले आटा आपला तुम्हाला व्यवहार द्या, झुपी देसू तुमले पटना घ्या सोडी द्या.
दोन दात आहे म्हणे.
पुढून कॅमेरा मारा ढिल्ला सोड रे बैल.
हा मित्रांनो जोडी
तो नाचचा आडा काढ बैलाचा, नाचचा आडा काढ बैलचा काढतो
पाहू शकता मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे. मोठ्या बाबा जोडी 4-4 दात आहे.
75 करा.
कवळा शेत ना अजून आता 2दा 4 4 राहत्या पक्का डांगरा थोडी शेत.
4-4 दात, दोन दात चार दात आहे का?
दादा. या जोडीचा व्यवहार चालू आहे. कशी जोडी आहे पहा, एक नंबर.
75 म्हणतोस त्या.
म्हणू द्या 75 मध्ये 80 मध्ये. बरं 1.25 लाख
नाही हो, शेठ तुम्ही हे बघा, देवाना बोलाव शेठ तुम्ही काय दळण दळण नाही आपले. बोला तुम्ही आपल्या सांगा.
तुम्ही लेवा ना, बोला ना दादा, मला येतच तुमची.
बोललो ना मी 75 दिले ना तुम्ही, बैल दिले ना वरून.
बर त्यांचा एक बैल आहे, एक बैल देऊन त्यांनी 75,000 केलेले. मी फायनल त्यांना 1.25 लाख सांगितलेले. व्यवहार करणार म्हणजे करणार, आपण व्यवहार तोडणार नाही. फक्त गिऱ्हाईकांनी ठेप्यावर बोलावे, शेतकरीला वापस नाही. हा ही मंडळी पहा, आपल्यासाठी ही मंडळी किती थांबलेली आहे. हा बरं, दोघं धरून दोघं बैल पुढे घ्या, दोघं हळूहळू आणि मागे घ्या. शांत झाली पाहिजे बैलांची, सारखे बैल झाले पाहिजे, सारखे वापस यायला पाहिजे.
काय सांगितलं का शेवट फायनल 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 म्हणजे फायनल नाही सांगा शेट फायनल
असं बरं, 1-8 असं नावावर आल्यावर वापस नाही. नेमन बोला फिरिसन नाही, फिरिसन बोला.
नाही, नावरच येईल तिथं आम्ही
2 मिनिटं ऐकी घ्या. तुम्हाला 7-12 काही म्हण नावना करा नाही आहे.
नाही करा नाही शेट काही 7-12
हा मग तेच म्हण रानू मी, क्वालिटी आहे फक्त.
7-12 घाल देते होत्या मालला मोल देते ना, 7-12 घाल देते.
आम्हाला 7-12 जास्त मागासे
मग थांबले आता काय करा यावर
नाही जास्त.
कोण जाणे.
नाही मी शेत मी ठरायचं म्हणतो असे की आपले एवढा मग बैल
बरं 1-5
जेवण का तुमले?
भेटणार तरी घेवांचे
हो राव राव
मग देवानात, मग देवानात म्हणून तर आपण
नाही. मी रुपया देणार
हो, काही हरकत नाही.
व्हिडिओवर थोडी बोलतो.
तुमच्या पटना झाल्या गाव तुम्हाला बी हा
रुपया रुपया देणार नाही, मी रुपया देणार नाही, रुपया देणार नाही. सांगा ना सांगितलं कसं मी सांगितलं का रुपया देणार नाही.
मग हा तेवढा होत नाही, वासर चांगला शेत.
10 वर्ष लढाई.
हा ना भाऊ, मी बी शेतकरी
एक जात एक शिक्का शे ना
ठीक आहे. मी सांगा ना होणार नाही, त्यांना नाही होणार, एक रुपया बी नाही होणार शेत, एक रुपया नाही होणार शेत.
तेवढा लेखून जाऊ अशी वस्तू भेटी का बाजार मग
तुम्हाला मत शेकानी लेवाना का पैसे गयात?
हो मी सांगितलं का मी नाही फसणार नाही, फसणार नाही.
आणि नाही एक सांगितलं का पैसे गयात
मी कवा ना बैलच पाहिलं नो बरं का, बैलच मागे फिरायचो.
सकाळी ना देखील राहते.
हां बैल फिराय नो असे नाही शेत.
त्या तुम्हाला मेन माणूस बोला, कोण शेत त्या बोला तेचले पटापट. तुम्ही मना नावावर गेलेत तर गिरेक वापस नाही, हाही मना शब्द आहे. पैशासनी किंमत नाही, फक्त ठेप्यावर बोला, वापस नाही.
ते ठेपावर शना होते आता तो बी बैल कमी नाही शना आज लाखना पुढे जाईल ना त्या.
मग मग तो बी 50,000 नाही जोडी मधला बैल
हो तो निदान तुम्ही 30 तुम्ही
तुम्हाला नामपूर बाजार
तो
हलका 35
1.5 लाख जोडी शाही. नामपूर बाजार एवढा 10 वर्षांनी धडा
तुम्ही अजून कवडा रुपयाला मागे राहणार ते जाऊ द्या बाकी.
तो बी 35 40 नशे ना तो तुम्ही बी हलका बी जरा तरी
तो तुम्ही 50 ना धरा, तो काही विषय नाही.
तुम्हाला तो 30 ना बी धरा, 2 मिनिटं ऐकल्या, 30 ना बी धरा, 30 आणि 75 कितला होई राहणार?
मग
1-5 होई राहणार.
मग
मग 1-10 1-15 जोडी अशी मागताच खुल्ली. तुम्ही फक्त ठेपावर बोला, दी टाकसो असं म्हणा म्हणणं आहे, नाही तर नाही सांगत असं तुम्ही नोट पेडा म्हणे खाणार नाही.
नाही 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 जाणार नाही बाबा नोट नाही जाणार
हा नोट काही पेडा म्हणे खाणार नाही. हा तुम्ही फक्त एक शब्द असं इकडे उभा, एक शब्द नेमका बोला.
जाऊ तुम्ही हात लावा, जाऊ द्या येते नसत्या.
हा शेत
अरे राहू द्या हो, काय एवढं आई करा.
घे सला घेतेस ना, घे पुढे घे वाजरा, घे पुढे जाऊ दे, हाकाल जाऊ दे पुढे. ही जोडी पाहिली त्यांनी आता. हो आता काय दादा या बरं पुढे, मन मोकळं जाऊ दे ते बाकीचं.
नाही बाबा इकडं
1.25 लाख सांगितले वरून, बोला चला काय म्हणता बोला.
शेत नोटीस कमी नाही सांगतो.
अरे दादा ते बाकीचं जाऊ द्या, तुम्हाला सांगेल 1-5 शब्द गेलेला आहे माझा.
हाफ काट टाकलं हाफ पिझ्झा भाऊ मला तसं काही नाही.
बरं, काय बोललोय तुमचं ते ऐकले मी.
नाही माप माप बी छोटं थोडंसं
75-80 जाऊ द्या, काय बोलता ते बोला. नाही क्वालिटी आहे ना, तुम्ही त्याला
<laughs>
नाही क्वालिटी आत
माझा चिडा ना दादा, ते बाकी जाऊ द्या. नामपूर सेट आमले सर्व माहिती आहे तो सेट कसा आहे तर. हा
माप बी लहान आहे.
हा बोल ना मग, बोल ना, बोल ना, देवांचे आपले बोल.
बोल ना तू, बोल ना.
तो दिवस 61,000 तो दिन नाही मग आता
तुम्ही ना उलटे बोली यावर होत नाही.
जोडीबद्दल
बरं बरं ठीक आहे, काय हरकत नाही, काय हरकत नाही.
मापशे ना, मापशे ना वाशे ना थोडीशी
ही जोडी पास केली त्यांनी, त्यांचे
बरं.
मग माप
बैल देऊन 61,000 रुपये सांगितलेले.
61,000 कमी मागणार का तो?
सांगू द्या, कमी मागणारच घेतो. बरं 1.5. बरं काय म्हणता, मी व्यवहार असा करतो.
शेठ देव, शेठ देवानीच किंमत बोलावं डायरेक्ट.
हा बोला बरं तुम्ही दादा.
काय काय बोलता का? बस बस
बस देवानी किंमत बोला तुम्ही, एवढा माल देवांचे
असं आहे का? 1,01,000. अरे असे समजिले, अशी जोडील 10,000 ना बंडल पडी गए.
नाही पडणार नाही.
हा तवे व्यवहार हुई. हा
पडण्याचा कसं होई, दुष्काळ पडेल.
दुष्काळात 10,000 नाही शेती
पाहिजे नाना पाहिजे
नाही खर्च करतस आपण.
चार चार दाखले
ये दादा. चला मंडळी.
दात बीत मारे
बोला फटाफट, काय बोललोय मोकळं बोला.
जोड फक्त आपले परत देवा जागा ठेवू नका जोडली
या आता या.
नाही का?
तुम्ही आजच घ्यात ना तर 10 टाइम येतो 10 आणि आठल्या धावांसारखा व्यवहार कुठेच होत नाही.
नाही येसू तर आम्ही कायम पाहतो म्हणून आटे म्हणणार भाऊ बाजार जो तिकडे स्थळ अशा काही हाय गेले तरी आटे ना.
तोच विषय ना मग.
बरं मी काय म्हणू, मनी फक्त नाट तुटणी ते म्हणतात नाही का, आपले येले जातस लंगर तुटना का साठी म्हणा काम असं रास. बरोबर, एक जोड्यानी 5 जोड्या एका जातील. चंदनपुरीला कसा लंगर तुटस तसं काम शे म्हण. 1,01,000.
65,000
दादा त्यांचे बैला देऊन त्यांनी 65,000 केलेले.
बैल नाही हो, बैल घेऊ एकच
65,000 एकच.
2 मिनिटं शांतता ठेव तू. 65,000 सांगितलेले मी त्यांना फायनल 1,01,000.
हा
बरं 95,000. बरं 91,000.
थाप मारतो मारा 71 चला संपला 71
हा 81.
हो का?
मारा चला ठोका ठोका नाही आता काय काहीच बोला नाही, मारा ठोका
एक शब्द बोला.
काहीच नाही बोला, जाऊ द्या.
जा वेळ नका घालू,
75 नाही.
ठीक आहे, 71 रुपये.
दुसरी जोड
1,01,000.
1,01,000.
दिले का शेठ?
हा, दिले दिले.
कसा आला व्यवहार?
हे बाजूला धरा जरा. त्यांचे बैल घेऊन 71,000 रुपये घेतले.
बैल घेऊन
हा, शुभ आकडा.
त्यांचे बैल घेऊन 71,000 रुपये घेतले.
हा, 71,000 घेतले.
धरा ना हो, बैल गोरा धरा ना. धरा.
नाव सांगा दादा तुमचं.
हो मालक, नाव सांगा आपलं.
सरळ धरा यार.
नाव सांगा आपलं.
राजेंद्र पवार.
राजेंद्र पवार. कोण गावचे?
चौकी.
सावकीचे.
बैल असे धरा बैलांचा जो फोटो येतो ना,
तालुका जिल्हा कोणता आपला?
तालुका देवळा.
देवळा, जिल्हा नाशिक. शेठ नाव आले देऊन टाकल्या.
नावावर आल्यावर गिरायकाला वापस नाही. आणि आपण आहे ना माल असा आणलेला आहे, एकशे बडकर एक, एक नंबर क्वालिटी, नैल्यावर द्यायला गिरायक तिथून बी लांबून आलं पाहिजे आपल्या नावावर.
वापस नाही. हा हा.
तुमच्या नाव आम्ही लांबून येतो, आमची नोट तुम्ही आधी घेतली होती, यांचा व्यवहार का केला आम्हाला हे म्हणायचं म्हणून आम्ही बी थांबलो होतो.
अरे तुम्ही बैल घ्या ना, बैल घ्या ना, टेन्शन कशाला घेता?
नाही ना, असं नाही ना, बैल घ्या म्हणजे जो माणूस आवडला त्याच्याकच जाईल ना.
तुम्हाला इकडे या.